तर आज जे लोय गावामध्ये जे जो विद्यार्थी हिंस्र प्राणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये त्याचा जीव गेला आहे, त्यांचे आई वडील आणि त्यांचे गावकरी आज नंद लोय आश्रम शाळेला त्यांनी भेट दिली असता तिथे जाऊन त्यांनी तपासणी केली, पाहणी केली. तर त्यांचं पण असं मत आहे की तिथले जे सिक्युरिटी गार्ड आहे किंवा तिथले जे कर्मचारी आहे त्यांच्या जे निष्काळजीपणामुळे या बालकाचं त्याची जीव गेला आहे असं त्यांची देखील मानसिकता झालेली आहे. तसंच आम्ही राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी घटना घडल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी शाळेला भेट दिल्यानंतर आम्ही तिथली जी माहिती आम्ही जाणून घेतली आणि तिथली जी परिस्थिती पाहिली आम्ही, तर त्या ठिकाणी जो बालक त्या वर्गामध्ये होता तिथून जो बाहेर निघाला संडास बाथरूमसाठी आणि त्याने त्याला तिथून वट्यावरून उचललं किंवा तो बाहेर गेला असेल. आता आपल्या लोकांना सवय आहे बाहेर संडास बाथरूममध्ये, परंतु निश निष्काळजीपणा आणि असं आहे की त्या ठिकाणी ते ज्या ठिकाणी मुलं राहतात तिथे संडास बाथरूमची कुठलीही सोय सुविधा नाही आहे आणि त्याच्या हाकेच्या अंतरावर वॉचमनचं तिथे कॅबिन आहे, घर आहे. तर त्यांनी देखील साफ साफ दुर्लक्ष केलेला दिसत आहे. आणि त्या ठिकाणी तिथले जे व्यवस्थापक आहे ते ट्रेनिंगला गेले असताना त्यांना दुसऱ्या लोकांनी तिथे नियुक्ती केली होती, त्या लोकांनी देखील त्याची जबाबदारी पार पाडलेली दिसत नाही. तर एकंदरीत तिथले जे शासन प्रशासन जे आहे ते देखील त्यांची देखील निष्काळजीपणामुळे हा बालकाचा जीव गेला आहे असं आमची मानसिकता आहे. आणि आज आम्ही प्रकल्प अधिकारी साहेब यांना आम्ही सर्व गावकरी आणि आम्ही संघटनेचे पदाधिकारी आम्ही भेटलो. भेटल्यानंतर साहेबांनी आम्हाला सांगितलं की निश्चित जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाणारच आहे, परंतु आमच्या खात्याच्या माध्यमातून आम्ही त्यांना दोन लाख रुपये आम्ही तात्काळ मदत देणार आहोत आणि जे वन विभाग आहे त्यांच्याकडनं पंचवीस लाखाची मदत देण्यासाठी देखील सगळ्या गोष्टी प्रोसेस झालेल्या आहेत. आणि त्यांच्याकडनं जे कागदपत्र आहे, आईवडिलांचं जॉईनिंग खातं आहे, पॅन कार्ड आहे, ते देखील आम्ही साहेबांपर्यंत पोस्ट करू आणि निश्चितच ते त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून आणि त्यांच्या आईला किंवा वडिलांना एकाला तरी कुठेतरी सरकारी त्यांच्या नोकरीमध्ये सामील करून घ्यावी अशी आमची मागणी आहे आणि ती आम्ही मागणी पूर्ण करेपर्यंत आम्ही ते लढत राहू. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.